माझा देव किती सुंदर दिसतो बघा ना आज. श्री क्षेत्र जाळीचा देव जवळ असणारं श्री क्षेत्र सावळेद्वारचं हे तीर्थस्थान. आज पवते पर्वानिमित्त बुलढाणा आश्रमाचे संचालक, अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष श्री मोठे बाबाजी आणि संपूर्ण मार्ग परिवार आज सावळेद्वार, तपोवन, वालसांगवी, मासरूळ या स्थानांना Pavite parv अर्पण करत आहे. सर आज या सर्व तेवीस स्थानांना ओटी उपार होत असतो. तीन ग्रुप केले जातात. आदरणीय मोठे बाबांचा एक ग्रुप जो मासरूळला होता, आदरणीय श्री पाथरीकर बाबांचा ग्रुप तो सावळेद्वारला होता आणि माझा ग्रुप हा वालसांगवी आणि तपोवन या दोन ठिकाणी होता. परंतु ओटी उपाराला हे ग्रुप असतात, स्थानं मात्र सर्वजण करत असतात. आता आम्ही सावळेद्वार करत आहोत मोठे बाबांना आम्ही सर्वजण. देवा दयागना. श्री बीडनगरी महालक्ष्मी पवते ओळगुण आरती वाळुनी लगती भक्ती जन पायाला निधानी तोची वृद्धाचार जन पायाला असन्निधानी वायाला दास पुणेकर विनवी त्वरित निज ठायाला. श्री बीडनगरी महालक्ष्मी अवस्थान प्रभुरायाला. सुंदर मूर्ती श्री दत्ताची दावा मजनयनी कशी खंत धरिली मणी. देवा माझा सुंदर देव नटलेला आहे. सुंदर मूर्ती श्री दत्ताची दावा मज नयनी कशी बा खंत ऐसा मी अपरा दंडवत हो बादमी फार दुखविले ऐसा मी अपराधी दगड बादमी. दंडवत. देव नाराज आहे माझ्यावरती, त्यामुळे काय आलंच नाही. माझ्या देवाची माणसं देवाचं स्मरण करत असताना छान सुंदर माझा देवाचं स्थान.